कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा. नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी प्रशांत खरात, मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. 13 मार्च रोजी ट्रॅक कंपोनंट F8 Satpur MIDC या कंपनीमध्ये आमची कामगार युनियन लावण्यात आली होती. या कंपनीची जे बेकायदेशीर कामं चालू आहेत, या विरोधात या कामगारांनी आवाज उठवलेला आहे. यांना PF card, ESI card, त्यांना महागाई भत्ता, शासनाने ठरवून दिलेला मिनिमम वेजेसप्रमाणे पगार मिळत नाही, त्याचे बोनसचे पैसे देखील मॅनेजमेंट खात होते. ह्या विविध समस्याला कंटाळून ह्या कामगारांनी आवाज उठवलेला आहे. या कंपनी मॅनेजमेंटकडून कामगारांचा 16-16 तास जबरदस्तीने काम करून घेतले जात होते आणि त्याचा मोबदला देखील कामगारांना मिळत नव्हता. या दडपशाही मॅनेजमेंट विरोधात कामगारांनी आवाज उठवलेला आहे. त्यामुळे कामगारांना कामावरून बेदखल करण्याचं काम ह्या मॅनेजमेंटने केलेलं आहे.
अशीच अपडेट पाहत राहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.